आज आपण 3 किलोचा मसाला बनवतोय घरच्या घरी, एकदम स्पेशल मसाला, वर्षभर टिकणारा, जराही न खराब होता किंवा कलर ना त्याचा चेंज होता, असा घरच्या घरी मस्त स्पेशल मसाला बनवूया. तर स्पेशल मसाला बनवण्यासाठी तर मी 1 किलो लवंगी मिरची घेतली, बघू शकता. याचे मी देठ काढून घेतले, हे बघा. आता ही दुसरी इथं अर्धा किलो बेडकी मिरची आहे, अर्धा किलो शंकेश्वरी मिरची आहे इथे, आणि अर्धा किलो काश्मीरी मिरची आहे. बघा इथे बघू शकता, मी देठ काढून घेतले तिथे ही काश्मीरी मिरची. तिथे अर्धा किलो मी धने घेतले, आता 200 ग्राम मी मिरे घेतले, ते बघा 200 ग्राम मिरे घेतले. तेजपत्ता घेतलाय मी 200 ग्राम, खसखस घेतली 200 ग्राम, दालचिनी घेतली 50 ग्राम, दगडफूल घेतले 50 ग्राम, मोठी वेलची घेतली आहे ही बघा, ही घेतली 10 ग्राम, सुंठ घेतली 10 ग्राम, मेथ्या घेतल्यात 50 ग्राम, 50 ग्राम वेलची घेतली, शहाजिरे घेतलेत 50 ग्राम, साधे जिरे घेतलेत 50 ग्राम, इथे चक्रफूल घेतले 50 ग्राम आणि लवंगा घेतल्यात 50 ग्राम. इथे मी बडीशोप घेतली आहे 100 ग्राम, बघू शकता इथं. जावित्री घेतली आहे मी 50 ग्राम. इथे 2 आपण जायफळ घेतले, थोडासा हिंग घेतला आहे आणि इथे त्रिफळ घेतलं. ह्या त्रिफळाला ना आपण फोडून घ्यायचे, याच्यातली बी जी असते ती काढून टाकायची आपण, आणि हे याच्यातली बी नाही काढली तर मसाला कडू होऊ शकतो, म्हणून याच्यातल्या अशा बिया काढून घ्यायच्या. ते मी तुम्हाला पुढे दाखवलंच, ठीक आहे. आता इथे घेतले आपण नागेश्वरी घेतली आहे, नागेश्वरी 50 ग्राम घेतली आहे ही बघा. रामपत्री घेतली आपण 50 ग्राम, ठीक आहे. आता राई घेतली मी 50 ग्राम. आता हे सगळे मसाले आपले मिळून 22 मसाले आहेत, तुम्ही बघू शकता इथं 22 मसाले आणि 4 प्रकारच्या मिरच्या. आता ह्या मिरच्या आहेत ना, ह्या आपल्याला एकदम कडकडीत उन्हात 2 दिवस चांगल्या कडकडीत उन्हात तापवून घ्यायच्या आहेत, म्हणजे गरम करून घ्यायच्या, नाहीतर मसाल्याला बुरशी येऊ शकते आणि वर्षभर आपला मसाला टिकून राहणार नाही. तर आपण आता याला उन्हात घालूया. आता ही मसाला वेलची आहे ना, बघू शकता, ही आपण ना खलबत्त्यामध्ये असे कुटून घेऊया, म्हणजे याचे असे हे बघा, हे असे 2-2 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला भाजताना आपल्याला सविस्तर जाईल. बघा असे 2-2 भाग आपण करून घेऊया, ठीक आहे. हळद, कच्ची हळद ही सुद्धा आपण खलबत्त्यात टेचून घेऊया. आता बघू शकता हळद सुद्धा आपण तोडून घेतली अशी, खूप कडक आहे हळद तोडताना, रुचण्याने तोडा, मी आपले खलबत्त्यात तोडून घेतली, ठीक आहे. आता आपण हे मसाले सगळे उन्हात ठेवूया, कडकडीत उन्हात या मिरच्या सुकवून घ्यायच्या आहेत. आता आता या मिरच्या सगळ्या पसरून घ्यायच्या आहेत, मस्त कडक झाल्या पाहिजे, याचे देठेत ना असे कडक वाजले पाहिजे अशा पद्धतीने. आता आपण ह्या मिरच्या छान अशा कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस सुकवून घ्यायचे. आता बघू शकता ह्या मिरच्या आहे ना एकदम कडकडीत अशा सुकल्यात. ह्या बघा, हात लावताच मिरची तुटली जाते हे बघा. आणि मी हे देठही काढून घेतलेत. मस्त याला आपण 2 दिवस उन्हात कडकडीत उन्हात सुकवून घेतल्या त्या सगळ्या मिरच्या. आता इथे पण बघू शकता डब्यामध्ये आहे लवंगी मिरची, हे बघा एकदम अशी कडकडीत छान सुकली. हे बघा लगेच चुरा होतो आपल्या हाताने. अशा पद्धतीने मस्त ऊन दाखवायचं याला कडकडीत 2 दिवस छान सुकवून घ्यायच्या मिरच्या, म्हणजे तो वर्षभर मसाला छान टिकून राहतो. आता ही शंकेश्वरी ना मी एवढीच ठेवली आहे देठ काढण्यासाठी, तर कैचीने वगैरे काढायची गरज नाही. हे बघा अर्धी काढली, अर्धी मी दाखवण्यासाठी ठेवले, तर एकदम पटकन असे बघा देठ निघतात याचे. हे बघा, तर अशा पद्धतीने आता मी हे सगळे देठ काढून घेते. हे बघा एकदम पटकन निघतात. फक्त मिरची छान कडकडीत सुकली ना उन्हावर की मिरचीचे देठ काढायला एकदम सोपे जातात. हे बघा आता आपण मिरच्या भाजून घेऊया. आपण तेल टाकतो आणि याच्यामध्ये ह्या मिरच्या, स्लो गॅस ठेवला मी, स्लो आचेवरच ह्या मिरच्या सगळ्या आपण भाजून घेऊया. हे बघा आता बघू शकता ही मिरची छान भाजली आहे. भाजली कशी कळायची तर मिरचीला ना अशी एक प्रकारची चमक येते. ही बघा मस्त अशी एक चमक आलेली. तर अशा पद्धतीने मी मिरची भाजून घेतली. खूप अशी जाळायची नाही, आणि जर जळाली असेल एखादी मिरची तर आपण मसाला करताना ती काढून घ्यायची. आता मी ही मिरची काढून घेते. आता ही मिरची छान अशी बेडकी मिरची आपण, सॉरी संकेश्वरी मिरची आपण छान भाजून घेतली आहे. आता ही संकेश्वरी मिरची पण आपण काढून घेऊया. आता थोडंसं तेल घालायचं परत आणि ही सुद्धा मिरची आपण भाजून घेऊ. आता ही पण मिरची आपण काढून घेऊया. आता पुन्हा आपण अर्धा चमचा तेल टाकूया. आता बघू शकता ही लवंगी मिरची पण छान भाजली आहे. हे बघा त्याला एक प्रकारची अशी चमक आली आहे मिरचीला. हे बघा आता बघू शकता आपण छान मिरच्या सगळ्या भाजून घेतल्यात, मी एका डब्यात काढल्यात. आता ह्या लवंगी मिरच्या आहेत. आता ही बेडगी मी एकत्र करते. शंकेश्वरी मिरची ही पण या डब्यात टाकते आणि ही काश्मीरी ही पण आपण या डब्यात टाकूया. सगळ्या मिरच्या मी एकत्र केल्या. हे बघा, बघू शकता छान मस्त अशा भाजून घेतल्यात. आता आपण मसाला भाजून घेऊया. आता इथे धने बघू शकता तुम्ही, अर्धा किलो धने घेतलेत मी. आता हे धने पण भाजूया. आता हे जे मसाले आहेत ना हे सुकेच भाजायचे आपल्याला काही मसाले, आणि काही मसाले ते आपण तेलावर भाजणार आहे. आता हे धने आपण सुकेच भाजायचे बिना तेलाचे. आता आपण मस्त भाजले. धने भाजायला लागले का धन्याचा रंग चेंज होतोय बघा, बघू शकता धन्याचा रंग चेंज झालेला आहे. आता बघू शकता धने छान भाजले हे बघा, आणि धन्याचा कलर पण चेंज झाला. आता आपण धनेही काढून घेऊया. त्याच्यात खसखस भाजून घेऊया. आता आपण खसखसही काढून घेऊया. बडीसोप पण छान भाजून घ्यायची आपल्याला. हे सगळे मसाले सुकेच भाजायचे, काही 4-5 मसाले ते आपण तेलावर भाजायचे. बडीसोप पण छान भाजले, आपण काढून घेऊया. आपण शहाजिरे पण भाजून घेऊया. शहाजिरेमध्येच मी साधे जिरे पण टाकून घेते. आता शहाजिरे आणि साधे जिरे दोन्ही आपण एकत्र भाजलेत. आता तेही भाजलेत, आपण काढून घेऊया. आपण मिरेही भाजून घेऊया. त्यामध्येच मी लवंग टाकते, हे दोन्ही एकत्रच भाजून घेऊया. आता आपण मेथी भाजूया. वेलची टाकली. मेथी आणि वेलची पण छान भाजली, बघू शकता तुम्ही आपण. आणि हे सारे मसाले आहेत ना हे तेलावर भाजायचे. इथं जावित्री आहे, चक्रफूल आहे, मोठी वेलची आहे, मसाला वेलची, त्रिफळ, नागेश्वर. छान आता आपण सगळं तेलावर भाजू. दगडफूल खाल पटकन भाजतं म्हणून मी लास्टला टाकले. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण तेजपत्ता पण भाजून घेऊया. तेजपत्ता मस्त साफ करून घ्यायचा, तेजपत्त्यामध्ये कचरा असतो. आता तेजपत्ता पण छान भाजला आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण काढून घेऊया. आता आपण अर्धा चमचा तेल टाकले. आता याच्यातच टाकूया आपण हळद, मी कुटून घेतली ती सुद्धा हळद. हळद लगेच भाजली जाते आणि आता हळदही काढून घेऊया. आता याच्यातच मी सुंठ टाकते. सुंठ पण छान अशी ठेचून घेतली. तर सुंठ छान भाजली आणि मी गॅस सुद्धा बंद केलेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपला खडा मसाला किती झालाय हे बघा.
मस्त हा सगळा खडा मसाला असा एकत्र करून घेऊया आणि हे जायफळ हे पण मी याच्यात टाकते. अशा पद्धतीने हा आपला सगळा मसाला भाजून झाला आहे. एकदम खमंग असा वास येतो, वास सुटलाय घरभर मसाल्याचा. आणि छान मसाले घेताना ना सगळे मसाले छान असे साफ करून घ्यायचे, असे एक एक करून. या तेजपत्तामध्ये पण खूप कचरा असतो, मिरच्यांमध्ये पण देठ वगैरे काढताना. तर सगळा मसाला छान भाजून झालाय. आता बघू शकता हा आपला मालवणी मसाला बनवून तयार आहे. हे बघा, हे बघा, मी गिरणीतून मस्त दळून आणलेला आहे आणि गिरणीवाल्यांनी ना मस्त दळून पण दिलाय आणि छान असा चाळून दिलाय. हे बघा, चाळायची याला गरज नाही घरी. अशा पद्धतीने हा आपला मालवणी मसाला बनवून तयार आहे. आता मी तुम्हाला हा मसाला ना काढून दाखवते एका बाउलमध्ये की कसा झाला आहे तो. आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे याचा कलर कसा झाला हा मसाला हा तुम्हाला दिसेल. काढून घेते या बाउलमध्ये. आता बघू शकता बाउलमध्ये मी मसाला काढलाय तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा मस्त असा कलर आलाय. आता मी या सगळा मसाला ना एका प्लास्टिकच्या 2-3 पिशव्यांमध्ये भरून पॅकिंग करून ठेवणार आहे. आणि हा हिंग मसाल्यामध्ये आपण टाकायचा, म्हणजे वर्षभर मसाला आपला टिकून राहील, याला कीड वगैरे काही लागणार नाही. हिंग जरूर तुम्ही मसाल्यामध्ये घाला. जर तुम्हाला मालवणी मसाल्याची जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.